नमस्कार सखीनो, कशा आहात? बऱ्या आहात ना? मी अनुराधा, Radha's खाद्य संस्कृतीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा मेनू आहे पावभाजी. तर पावभाजीला लागणारे साहित्य पाहू आपण. इथे मी 4 ते 5 आलू आणि पावभर फुलगोबी, पावभर पत्तागोबी हे 3 शिट्ट्या करून कुकरमधून शिजवून घेतलेत. आणि या पावभाजीसाठी साहित्य काय लागते ते पाहू आपण. इथे 3 टोमॅटो हे मिक्सरमधून काढून घेतलं आहे, बारीक ग्रेव्ही करून घेतली. त्याच्यानंतर लसण अद्रकची पेस्ट, इथं थोडाफार घरगुती मसालाही वापरला आहे. 1.5 चमचा तिखट, धना पावडर, किंचित अशी हळद, गरम मसाला. त्याच्यानंतर 4 कांदे बारीक चिरून घेतले, कोथिंबीर. तुम्ही जेवढ्या प्रमाणात जास्त कांदे वापरसाल किंवा मोठ्या आकाराचे 4 कांदेही वापरसाल तर कांद्याने या पावभाजीला खूप छान चव येते. कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि पावभाजीचा मसाला इथे 2 पाकिटं घेतले आहेत मी. तर घरी जे असेल, म्हणजे घरी जे आहे त्याच्यातच पावभाजी मी बनवते. तर याला फोडणी कशी द्यायची ते पाहू आपण. इथे तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये जिरं व मोहरी हे टाकले तडतड होण्यासाठी. तर पहा की हे जिरं आणि मोहरी तडतड होते. आता याच्यामध्ये लसण अद्रकची पेस्ट टाकायची. लसण अद्रकची पेस्ट आपण टाकली आहे, थोडीशी लालसर होऊ द्यायची. त्याच्यानंतर कांदा टाकायचा आहे. कांदा टाकला, थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे. थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हा कांदा कलसायचा आहे, जेणेकरून या पावभाजीला चवही खूप छान येईल. इथे कांदा हा लालसर झाला आहे. याच्यामध्ये आता जे मसाले काढले ते मी टाकणार आहे, तेही कलसून घ्यायचं आहे, जेणेकरून या पावभाजीला चव चांगली येईल. अशा पद्धतीने 2 मिनटं कलसून घ्यायचं आहे. सुगंधही खूप छान येतो याला. त्याच्यानंतर टोमॅटोची ग्रेव्ही पेस्ट हे टाकायचं आहे. हे 1 सेकंद कलसून घ्यायचं आहे.
कलरही खूप छान आलेला आहे याला. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट आवडते त्या त्या प्रमाणात याच्यामध्ये टाकू शकता. घरगुती जे भाज्या वापरल्या आपण याच्यामध्येही हॉटेलसारखी चव खूप छान येते. तर अशा पद्धतीने हा मसाला चांगल्या प्रकारे कलसला गेलेला आहे. पाहू शकता कलरही खूप छान आला आहे आणि सुगंध एवढा खूप छान येतो की खूपच. आता आपण याच्यामध्ये जो पालेभाज्या किंवा आलू गोबी हे जे कुकरमधून काढलं आहे आपण मिक्स केलं आहे ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. अशा पद्धतीने ही पावभाजी तयार आहे. चवीनुसार मीठही टाकायचं आहे याच्यामध्ये, कोथिंबीरही टाकायची. अशा पद्धतीने पावभाजी तयार झालेली आहे. तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. इथे ही पावभाजी सर्व केलेली आहे. आजचा मेनू आहे पावभाजी. लाईक करा, शेअर करा, Radha's खाद्य संस्कृतीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.